नमस्कार आणि हाय हॅलो, मी श्रिया आपल्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन एपिसोडमध्ये. आज आपण भेट देत आहोत पूर्णा फार्म की जे स्मिता म्हेत्रे यांनी सुरू केलं आहे. त्यांना काय अडचणी आल्या, त्यांनी कसं आपलं पॅशन फॉलो केलं, या सगळ्या गोष्टी माझ्या आजच्या एपिसोडमध्ये आहेत. आणि त्यांचा इन्स्टा ID मी डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे, त्यामुळे तुम्ही त्यांच्या इन्स्टा IDलाही भेट देऊ शकता. पण आता एकच काम करायचं आहे, माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. कारण का इथे प्रत्येकाची वाट वेगळी असते आणि प्रत्येकाची स्टोरी वेगळी असते. नमस्कार, मी श्रिया आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. आज एक नवीन एपिसोड घेऊन तुमच्यासमोर पुन्हा हजर आली आहे. आज आपण भेटत आहोत पूर्णा फार्म यांच्या स्मिता म्हेत्रे यांना. त्यांचं पॅशन काय होतं आणि त्यांना काय करायचं होतं, या सगळ्या गोष्टी माझ्या आजच्या शोमध्ये आहेत. स्मिता मॅम, मनापासून welcome माझ्या शोमध्ये तुमचं. आणि पहिली म्हणजे कॉम्प्लिमेंट म्हणजे खरंच तुमचं फार्म खूप सुंदर आहे, एक सुकूनवाली फिलिंग येते.
Thank you so much.
आता आपण मस्त गप्पांना सुरुवात करूया. तसं तुम्ही पुण्यात वाढला, शहरात वाढला, पण शेती ह्या गोष्टीशी कशी तुमची ना जोडली गेली हे सांगा.
सो लहानपणापासूनच मी माझ्या आजोबांच्या शेतावर जायचे. माझे सगळे समर वेकेशन्स मी तिकडे स्पेंड केलेले आहेत. सो ते जे फिलिंग आहे ते माझ्या सबकॉन्शियस माइंडमध्ये खूप बसलेलं आहे. आणि जे काही फक्त शेती नाही, पण हे जे काही लिव्हिंग आहे, हे काही लाईफस्टाईल आहे, ती मला खूप आवडते. सो सिटीमध्ये हे शक्य नाही आहे. सो दुसरा काही पर्याय नव्हता. सो आम्ही शेतजमीन घेतली आणि स्लो लिव्हिंगला किंवा सस्टेनेबल लिव्हिंग म्हणा किंवा ही जी काही एक लाईफस्टाईल आहे जी पारंपरिक चालू आहे, तिथे सुरुवात सुरू झाली आमची इथे.
आणि मला वाटते तुम्ही पूर्ण झालात म्हणून पूर्णा फार्म हे नाव ठेवलं असं वाटतं कधी कधी.
सो पूर्णा फार्म्स म्हणजे पूर्ण म्हणजे कम्प्लीटनेस. सो ही जेव्हा आम्ही शेतजमीन घेतली होती, ही कम्प्लिटली बॅरन होती, एकही झाड नव्हतं. आणि माझं विजन असं आहे की ह्या जमिनीमध्ये पूर्ण पोटेन्शियल आहे, फक्त ते आपल्याला अजून दिसत नाही आहे. सो ते माझं विजन आहे की इथे सगळ्या गोष्टी पूर्ण होणार आहेत आणि त्या हिशोबाने मी त्या कॉन्सेप्टनी मी हे नाव ठेवलं आहे पूर्णा फार्म, की मला जे लागणार आहे माझ्या लाईफस्टाईलसाठी, माझ्या जेवणाच्या ताटामध्ये, ते पूर्ण इथूनच मिळणार आहे, म्हणून हे नाव मी डोक्यात ठेवून ठेवलं आहे.
नाही, आणि तसा फील पण इथे येतो की आपण कंप्लीट झाल्याचा फील येतो. तर कुठलीही गोष्ट करणं म्हणजे एक डिसिजन घेतो की आपल्याला शेती करायची, पण तो डिसिजन सोपा नसतो, त्यालाही खूप चॅलेंजेस असतात. तर पहिल्यांदा इथं आल्यावर पहिला सर्वात मोठा चॅलेंज कुठला वाटला?
आपण सिटीमधून आलेलो आहोत आणि आपल्याला गावातली लोकं कसे ॲक्सेप्ट करतील हे, आणि ऑल्सो की मी एक फिमेल आहे, सो पटकन त्यांना फिमेल डिसिजन मेकर हे त्यांना लगेच पचत नाही, की ते विचारतात, हां मग तुमचे मिस्टर कधी येणार आहेत, मग काय करायचं ह्या जमिनीचं.
पचत नाही.
पण मी म्हटलं की मीच डिसाईड करणार आहे, आपण ह्या जमिनीमध्ये हेच करणार आहोत, हे लावणार आहोत, तर तुम्ही इथून सुरुवात करा. जी लोकांची मदत लागणार आहे त्यांच्याशी बोलताना नेहमी हा एक पॉईंट असतो की गावांमध्ये फिमेल डिसिजन मेकर्स खूप कमी आहेत किंवा नाहीच आहेत.
कमी आहेत.
सो हा एक फर्स्ट चॅलेंज मला दिसला की त्यांना सांगणं, एकतर सगळे माझ्यापेक्षा मोठे आहेत, सो एखादी लहान व्यक्ती आहे आणि ते सुद्धा त्याच्यामध्ये फिमेल, ही डिसिजन मेकिंग घेते ह्या सगळ्या शेताचं, हे त्यांना पचायला जरा अवघड झालं. पण आता 3 वर्ष झाले, सो ते पण आता खूप छानपैकी आम्ही सगळेच एक काय म्हणतो एक कम्युनिटीसारखं मलाही आता फिलिंग यायला लागलं आहे. सो तो माझा फर्स्ट चॅलेंज होता, मी असं म्हणू शकते.
चॅलेंज कळला, पण जेव्हा तू इथं पहिल्यांदा आलीस, काम सुरू केलंस, आत्ता जसं म्हणलीस, पण तुझा वाव मोमेंट कुठला होता की अरे घेतला तो डिसिजन खरंच खूप बेस्ट होता, असं कधी फील झालं?
सो जेव्हा काय म्हणतो आपण एक चित्र बघितलेलं असतं आपल्या मनामध्ये की हे आपल्याला हवं आहे किंवा हे असं आपल्याला घडवायचं आहे, आणि जेव्हा पहिल्यांदा बैलजोडी आली शेजाऱ्यांची आणि पेरणी सुरू झाली आणि पाऊस पडायला लागला, सो तेव्हा असं वाटतं की this is the wow moment की आपल्याला हे सुरू केलेलं आहे. दुसरा वाव मोमेंट असतो जेव्हा ते आपलं सगळं हार्वेस्टिंग येतं आणि आपण एक एक गोष्टी आपले डबे भरायला लागतात.
तेलाचा डबा भरला आहे, डाळीचा डबा भरलेला आहे आणि आपलं ताटामध्ये गहू आपला, भाजी आपली, तेल आपलं, चटण्या आपल्या, हे जेव्हा ताट आपलं संपूर्ण जेव्हा आपल्या शेतातून पिकलेल्या अन्नानी येतं समोर आपल्या, तो जो वाव मोमेंट आहे तो म्हणजे शब्दात नाही हो सांगू शकत.
हं. हं. शब्दात नाही सांगू शकू शकत.
तो माझा सर्वात हॅपी मोमेंट असं म्हणू शकेन.
नाही, म्हणजे जी गोष्ट आपण कष्ट करून मिळवली आहे ती आपल्या ताटात मिळतीये, ह्याच्यासारखा कुठलाच वाव मोमेंट नसेल नक्कीच आहे.
हो.
सर्वात जास्त आजकाल एक आहे की तू पुण्या सिटीत वाढली आहेस किंवा इथं काम करतेयस, पण सर्वात मोठा तुझा रोल एक पालक, तू एक मुलीची आई आहेस, तर या दोन्ही गोष्टी साधताना कधी कधी त्रास होतो का, की काय वाटतं तुला याबद्दल?
थँकफुली माझ्या एका खूप छान जवळच्या मैत्रिणींनी मला इनडायरेक्टली सजेस्ट केलेलं किंवा ती स्वतः फॉलो करते की खूप लो मेंटेनन्स राहिलं की पुढे काही चॅलेंजेस येत नाहीत.
हं.
सो मी स्वतः खूप आवर्जून लो मेंटेनन्स राहते की आपल्याला हेच पाहिजे, आपल्याला तेच पाहिजे, की ह्या गोष्टीशिवाय आपलं जगणंच खूप कंप्लीट होत नाही.
हं.
असं जेव्हा आपण करायला लागतो, आपण जेव्हा जेवढ्या गोष्टींवर डिपेंड राहतो तेवढं आपणच अडचणीत राहतो किंवा अडचणी आपल्यासमोर यायला लागतात.
हं.
सो तसंच मी माझ्या मुलीला वाढवतीये.
हं.
म्हणजे अगदी लहानपणापासून नुसतं शिजवलेले तुकडे तिच्यासमोर ताटात दिलेत आणि तिने तिचे तिचे खाल्लेत.
हं.
फक्त आपलं लक्ष असणं तिच्याकडे की हे बरोबर चाललंय ना, एवढेच.
हं.
सो पेरेंटिंगमध्ये आपण खूप लो मेंटेनन्स आपल्याला ठेवलं तर आपल्यासाठी आणि मुलासाठी किंवा मुलीसाठी हे खूप इझी लाईफ होऊन जातं.
हं.
सो ती इथे शेतामध्ये मळतीये, कपडे खराब होत आहेत, त्याचं काही न वाटून घेता की ठीक आहे, कपडे धुतल्या जाणार आहेत आणि मे बी असंही मी एखाद्या वेळेस म्हणेन की मेघा, तू तुझे तुझे कपडे धु.
हं. हं.
सो जेवढं आपण सर्वायवल मोडला जाऊ तेवढं आपण इझी पेरेंटिंग करू असं मला वाटतं.
करेक्ट आहे. आणि मला अजून एक गोष्ट ॲड करावी वाटते की कधी-कधी लहान मुलं आपण स्पेशल ट्रीटमेंट देतो. ती खात नाही हां तिखट, तिला साधंच द्या, असं आपण पटकन बोलून जातो की कधी-कधी तू पण सगळ्या गोष्टी हँडल केल्या पाहिजेस.
हं. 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 हं.
हे मला पण वाटतं की हा तुझा मोठा पॉइंट आहे की कालचीच गोष्ट की तुला पराठा मिळणार नाही, भात सगळ्यांनीच खायचा आहे, तर भात आपण सगळ्यांनीच खाऊ हे तू तिला शिकवलं.
बरोबर. हो. सो असं वागवलं जातं की ती लहान आहे तर तिच्यासाठी वेगळं काहीतरी वरण-भात करू आणि आपण आपल्यासाठी खिचडी करूयात आणि ती थोडा मसाला असेल त्याच्यामध्ये. सो मी हे कधीच लहानपणापासून डिफरन्शिएट केले नाही आहे. मे बी सुरुवातीच्या वेळेस जे आम्ही खाणार आहोत तेच उकडलेलं मी तिला दिलेलं आहे.
हं. हं.
सो तिच्यासाठी मी वेगळं केलेलं नाही. का तर मला ॲज अ पेरेंटसुद्धा लो मेंटेनन्स ठेवायचं आहे माझ्यासाठी आणि तिच्यासाठी सुद्धा तेच. सो तिच्यासाठी काही स्पेशल प्रेफरन्सनी बनवलं आहे असं मी कधीच केलेलं नाही आहे आणि करणारही नाही आहे, कारण का ते मला जमणार नाही आहे.
हं. बरोबर आहे.
आणि मला ते करूनही दाखवायचं नाही की ओ ह्याच्यातच पॅम्परिंग आहे का, तर नाही.
हं. हं.
इनफॅक्ट जेवढं तिला पॅम्परिंग मी इथे देते की तुला काय खेळायचं ते खेळ, कशीही तू मातीने भरलेली असशील, that is my pampering, आणि मग तू घरी ये.
हं. हं. हं.
मे बी हे लोकांना खूप अवघड जातं की अरे आता हा पसारा झाला आहे, ही माती झाली आहे.
हं. हं.
इनफॅक्ट तिथे मी पॅम्परिंग भरपूर करू शकते. तुला काय गोंधळ घालायचा आहे मातीत घाल, शेतात कर, काय करायचं आहे ते कर, कुत्र्यांबरोबर लोळ. हे maybe this is what I feel is life.
हं.
जेवढं तू कनेक्टेड राहशील नेचरबरोबर किंवा खुल्या हवेत, that is pampering for me.
हं. हं.
आणि हे सर्वात मी जवळ धरते की this is what is pampering for her.
हं. खरं आहे. करेक्ट आहे. तसं म्हटलं तर इथं स्लो लाईफ आहे. तर स्लो लाईफची तुझी व्याख्या काय आहे?
स्लो लाईफ म्हणजे असं नाही की आपण नुसतंच निवांत बसलेलो आहोत आणि काही काम नाही आहे. इनफॅक्ट स्लो लाईफ म्हणजे खूप छान एका पीसफुल आणि कामनेस येतो. सो जेव्हाही आम्ही इथे आत्ता परमनंट मूव्ह नाही झालेलो आहे, कारण का मुलगी लहान आहे, शाळेत पुण्यात असते.
हं. हं.
सो जेव्हाही वेळ मिळतो, एक सुट्टी असते, तर आम्ही लगेच रात्री तिथे येतो. का तर एक निवांतपणा म्हणणं म्हणजे की इथे स्ट्रेसफुल नाही आहे.
मला असं नाही, मला असं वाटतं ठहराव म्हणतो ना आपण, की स्लो लाईफ म्हणजे निवांतपणा वेगळा आणि तो मोमेंट जगणं वेगळं.
हां. बरोबर. सो इथे काही दारात मिळत नाही. फॉर एक्झाम्पल दूध, काही दुधाची बाटली किंवा पिशवी इथे दारात मिळत नाही. सो मला चालत जावं लागतं माझ्या शेजारच्यांकडे. It is around 5 to 6 minutes away.
हं.
मी माझी माझी केटली घेऊन जाते आणि दूध आणते त्यांच्याकडून, जे सकाळी सकाळी निघतं ते. सो हेच मी जर मेघाला दाखवलं की हे जो वॉक आहे तो किती पीसफुल आहे, हा शक्यच नाही आहे सिटीमध्ये मिळणं. आणि हे जे आपण म्हणतो ना की आपल्याला डी स्ट्रेस करण्यासाठी बऱ्याच गोष्टी कराव्या लागतात, ते मला इथे नुसतं राहून डिस्ट्रेस होते मी.
हं, हं. हं.
आणि जर ह्या लाईफस्टाईलनी मला एवढं डिस्ट्रेस मिळणार असेल किंवा म्हणजे स्ट्रेसच नाही मिळणार आहे, सो डिस्ट्रेस होणं शक्य नाही आहे.
हं, हं, हं. नाही.
सो जर स्ट्रेसफुल लाईफच नसणार आहे इथे. पण असंही आहे की आपल्याला इथे चॅलेंजेस नाही आहेत का? नाही आहे. इथे चॅलेंजेस आहेत, पण त्या चॅलेंजेसचा एवढं टेन्शन येत नाही जेणेकरून आपल्याला काही फिजिकली विकार होतात, तर तेवढं नाही आहे की हो इथे काहीतरी टॅकल करायचं आहे, हे मशीन बंद पडलं आहे, पाऊस पडतोय, होणार आहे.
हं. नाही. हं. हं.
पण एक समाधान असतं की सगळ्या गोष्टी होणार आहेत, वेळेत होणार आहेत आणि नाही झाल्या तरीही ठीक आहे. हा जो एक बॅलन्स आपल्याला येतो तो ह्या लाईफस्टाईलनी मला खूप छान शांततेत करू शकते मी मॅनेज.
हं. छान. हं.
तो मी सिटीमध्ये नाही करू शकत, कारण काय इथे सगळं स्वतःच करायचं आहे, कुणाची वाट बघायची नाही आहे की कोणतरी येऊन फिक्स करणार आहे.
करू शकत. हं. फिक्स करणार आहे. बरोबर.
सो आपणच आपलं फिक्स करायचं आहे. मग ते कसं करायचं ते आपण शोधायचं आहे.
हं. आपलं
सो आपणच आपले हँडीमॅन असतो आणि आपणच सगळं करणार असतो, म्हणून छान मजा पण वाटते.
म्हणजे प्रश्न आपलेच आहेत आणि उत्तरही आपलीच आहे.
एक्झॅक्टली.
<laughs> तर स्मिता मॅम, खरंच मनापासून thank you. तुम्ही तुमचा वेळ दिला आणि आमच्याशी एवढ्या छान गप्पा मारल्या. आणि कधी कधी म्हणतात की काही लोकांना जगणं कळलंय, असं वाटतंय तुमच्या बोलण्यातनं की खरंच जगणं कळलंय. तुमचे खरंच मनापासून धन्यवाद. Thank you so much.
Thank you so much.